डबल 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 देडी देडी डबल देडी डबल देडी. चला मित्रांनो.
झाडीपट्टी रंगभूमी ही आमच्यासारख्या कलाकारांना जगवते, ती आमची आई आहे असंही म्हणायला काही हरकत नाही.
झाडीपट्टी एका ग्रुपला 30 ते 32 कलावंत असतात, बॅकस्टेज आणि ओपन स्टेज मिळून कलावंत. तर असे जवळपास आमच्या अधिकृत संस्था 60 आहेत. जर अशा संस्था पकडल्या तर 100च्या वर संस्था आमच्या झाडीपट्टीमध्ये आहेत.
विभागाकडून NOC मागवून घ्यावं लागते. त्यानंतर पटात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी आम्हाला पोलीस डिपार्टमेंटकडून परवानगी घ्यावी लागते.
जसं संगीत म्हणा, तुम्हाला कॉमेडी म्हणा, त्याच्यात काही शिकण्यासारखं पारिवारिक नाटकं असतात, सगळं काही त्याच्यात असते. त्याच्यामध्ये मनोरंजन पण होतं तुमच्या आणि एक काही तुम्हाला त्यातून शिकायला पण मिळत असते तिथे.
आपल्या संस्कृतीशी, झाडीपट्टीशी जुळलेली आहे.
झाडीपट्टी एका ग्रुपला 30 ते 32 कलावंत असतात, बॅकस्टेज आणि ओपन स्टेज मिळून कलावंत. तर असे जवळपास आमच्या अधिकृत संस्था 60 आहेत. जर अशा संस्था पकडल्या तर 100च्या वर संस्था आमच्या झाडीपट्टीमध्ये आहेत. जवळपास आम्ही या सीझनामध्ये दिवाळीपासून तर जो कालावधी आमचा फरवरी मार्च महिन्यापर्यंतचा संक्रांतीपर्यंत असतो तो जवळपास 500 ते 600 कलावंताला रोजगार मिळतात. आणि तेच कलावंतालाच नाही तर त्यापासून मंडईमध्ये पाटामध्ये येणारे हे सर्व का म्हणतो आपण त्याला हे चणे फुटाणेवाले म्हणा, दुकानदार, भजेवाले दुकानदार म्हणा किंवा अदर स्टेशनरीवाले दुकानदार जे काही आहे ते त्यांना रोजगार मिळतो. त्या याच्यामध्ये कसं जवळपास हरभरा विकण्यापासून तर सर्व मोठ्याला झुलेवाल्यापर्यंत रोजगार मिळतो. तर एक आणि झाडीपट्टी इतिहास जर पाहता नाटकं भरवण्याचा हा विषय असा आहे की जे लोक पाहुणे मंडळी घरामध्ये आपल्या घरामध्ये येतात तर त्या मग झोपण्याची व्यवस्था कुठे करायची, मग झोपायची व्यवस्था होत नाही तर मग नाटक साधन आहे, एक मनोरंजन पण होतो आणि ते नाटक पण पाहणं होते आणि घरी येणाऱ्या पाहुणे असतात. जवळपास आपला जर विचार केला तर दिवाळी जी असते, दिवाळीपेक्षाही हे दिवाळी आमची पटाचे सीझन असतो झाडीपट्टीमध्ये, आपल्या 4 जिल्ह्यामध्ये असते, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली आणि काही वर्धा जिल्ह्याचा पण भाग येतो आणि काही आपले नागपूर जिल्ह्याचा पण काही भाग येतो. तर असा एकंदरीत झाडीपट्टीचा आमचा इतिहास आहे, 150 वर्षाच्या पूर्वीपासूनचा इतिहास आहे. आता तर मला तर फक्त 10 ते 12 वर्ष झाले. <clears throat> माझ्या ग्रुपचं नाव आहे गायत्री रंगभूमी. आसपास आमच्या शिंदे तालुक्यामध्ये प्रत्येकच गावामध्ये आमचे नाटक आहेत. दरवर्षी आम्ही जवळपास निदान 80 ते 90 नाटकं करतो, प्रत्येक कंपनी तेवढी नाटकं करते.
नाटकं खूप होतात. याच्यामध्ये उलाढाल, आता अनेक प्रश्न केला होता आम्हाला की तुम्ही उलाढाल सांगा, परंतु उलाढाल काही सांगू शकणार नाही, परंतु लाखो करोडाच्या रुपयाच्या वरती उलाढाल असते. आता आमच्या वाशेऱ्याचं जर उदाहरण जर केलं तर आमच्या वाशेरा गावामध्ये 5 नाटकं असतात आणि झाडीपट्टीच्या इतिहासामधल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त एकच गाव असं आहे वाशेरा. त्या वाशेरा गावामध्ये एका दिवशी 5 नाटकं होतात आणि 5ही नाटकं कसून भरतात. कुणाचंही नाटक भरत असं नाही, सगळे भरतात. खूप चांगली उलाढाल होते, खूप चांगले प्रेक्षक राहतात, आम्हाला खूप चांगली मजा येते आणि आमच्या गावामध्ये त्या दिवशी मनोरंजन मनोरंजन म्हणजे दिवाळीपेक्षा दिवाळी असते. असा तर आमचा एक प्रवास.
मिनगरी गावचे उपसरपंच आदरणीय आमचे मित्र विमित दहीवाले सर, सरांना आपण काही प्रश्न विचारूयात. सर, आजच्या नेटफ्लिक्स आणि यूट्यूबच्या जमान्यामध्ये हे जे नाटकं असतात, ही जी मंडळी असते, ही तुम्हाला का आवडते?
गेल्या अनेक शतकापासून आपल्या या संपूर्ण विदर्भ झाडीपट्टीमध्ये बैलांचा शंकरपट सुरू होतो आणि त्या शंकरपटामध्ये प्रत्येक गावोगावी नाटकाची ही परंपरा सुरू आहे. मध्यंतरच्या काळात शंकरपटाची परंपरा बैलांवर बंदी, बैलजोडी हाकण्यावर बंदी असल्यामुळे बंद झाली होती. त्यावेळेस ही ती परंपरा बंद न होता सुरू राहावी म्हणून लोकांनी मंडई आणली होती आणि मंडई झाल्याच्या नंतर मंडईच्या माध्यमातून ती परंपरा चालू होती. त्यानंतर ती बंदी उठली आणि पुन्हा शंकरपट सुरू झालं. तेव्हा या यूट्यूब आणि नेटफ्लिक्सच्या माध्यमातून आजही जरी आपण नेटफ्लिक्सकडे वळलो असलो तरी आजही काही प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात आपल्या झाडीपट्टीतला तरुण वर्ग असेल किंवा इकडची मंडळी असतील ती अजून बघायला गेलं तर एकेका गावामध्ये 5-5 6-6 नाटक होतात. म्हणजे लोकांचा अजूनही कल नाटकाकडे आहे आणि त्यानिमित्तानं एक समाज प्रबोधनाचं माध्यम म्हणून नाटकाकडे बघितलं जातं. अनेक पूर्वीचे जे नाटकाचे विषय होते ते विषय अजूनही आहेत, पण एक वैचारिक विचार, महापुरुषांचे विचारही नाटकामध्ये देण्यात येत आहेत आणि त्या माध्यमातूनही प्रबोधन होत आहे. म्हणून काही अर्थाने एका वैचारिक तरुणांनाही ही परंपरा आवडत आहे, त्या माध्यमातून नाटकात येणं होत आहे. आणि गावामध्ये आपले पाहुणे सोयरे मंडळी येतात आणि संपूर्ण याच्यामध्ये परिसर तो भरगच्च भरलेला असतो. अनेक व्यावसायिक या निमित्ताने जगत असतात. पानठेला असेल, दुकान असतील, चिवडा असेल, त्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळाले आहे आणि या माध्यमातून अनेकांचं पोट देखील भरत आहे. अशी ही परंपरा आपली गेल्या अनेक शतकापासून चालू आहे आणि दिवसेंदिवस तिची मागणी वाढतच आहे. दिवसेंदिवस नाटकाचीही मागणी वाढत आहे. ही परंपरा संपणार नाही. हा एक प्रकारे आपल्या झाडीपट्टीतील गावांचा, झाडीपट्टी जिल्ह्यांचा जो गौरव आहे, जो आज पुणे, मुंबई, दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे आणि ही परंपरा अखंडित चालू ठेवून ती परंपरा पुणे, मुंबई, दिल्लीपर्यंत सुद्धा आज नाटकं होत आहेत. हे झाडीपट्टीला मिळालेलं एक मोठं यश आहे असं मी समजतो.
धन्यवाद सर. मित्रांनो, झाडीपट्टीतली नाटकं नुसती नाटकच नसून हा प्रबोधनाचा एक मार्ग आहे असं विमित सरांनी सांगितलं, कारण ते स्वतः एक प्रबोधनकार आहेत, युवा व्याख्याते आहेत.
शेकडो कार्यक्रम ते वर्षभरामध्ये करत असतात. तसेच आमचा गाव आमचा विकास या त्यांच्या समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्या समितीतर्फे सरांनी आत्ता नुकतंच आपल्या मिनघरी गावामध्ये एक ॲम्ब्युलन्स डोनेट केली सरांनी स्वतःच्या स्वखर्चामधून, त्या समितीकडून, समितीच्याकडून, गावातल्या मुलांकडून. काय मत आहे, काय सांगू इच्छाल आमच्या प्रेक्षकांना?
खरं तर झाडीपट्टी जी झाडीपट्टी रंगभूमी आहे किंवा झाडीपट्टी जो भाग आहे, हा झाडीपट्टीचा जो भाग समजला जातो, या झाडीपट्टीच्या प्रभागाला जवळपास 150 वर्षाची जी परंपरा आहे, 150 वर्षाच्या परंपरेनुसार आमच्या ज्या पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागामध्ये गेल्या 150 वर्षापासून शंकरपटाची एक परंपरा आहे. आणि शंकरपट हा भरवीत असताना केवळ मनोरंजनाचं साधन म्हणून नाही, तर जे शेतकरी आहेत, खास करून आमचा जो इकडचा जो पट्टा आहे तो पट्टा शेतीसाठी प्रसिद्ध आहे आणि शेतीसाठी प्रसिद्ध असून शेतकऱ्यांचा आता जो हंगाम झाला संपलेला आहे आणि आता थोडासा एक उसंत मिळालेली आहे आणि त्याच्यामधून एक थोडासा मनोरंजन मिळावं यासाठी गावागावात एक 4-5 गाव मिळून एका ठिकाणी एक शंकरपट भरविल्या जाते, जिथे पटाची जागा अवेलेबल होऊ शकते अशा ठिकाणी पट भरविला जातो. खास करून आमच्या सिंदेवाही तालुक्यामध्ये 16 जानेवारीपासून पटाचा मोसम सुरू होतो. तर 16 जानेवारीला देलनवाडी, 18 जानेवारीला वासेरा, 20 जानेवारीला शिवनी आणि 26 जानेवारीला कुकडेटी. तर हा जो पटाचा जो माहोल तयार होते, या पटाच्या माहोलमध्ये असंख्य आपले जे पाहुणे असतात, आपले नातेवाईक असतात, ते या निमित्तानं आपण एक वर्षाची गाठभेट म्हणून आपण त्यांना या पटाच्या निमित्ताने घरी पाचारण करून बोलावतो आणि रात्रीचा एक विरंगुळा म्हणून रात्री गावागावात एक झाडीपट्टी नाटकाची परंपरा आहे, ती नाटकं सादर केली जातात. तर अशा पद्धतीनं आमच्याकडचा जो हा झाडीपट्टीचा जो महोत्सव आहे, याला आपण महोत्सव म्हणतो, हा झाडीपट्टीचा जो महोत्सव आहे हा या निमित्ताने आम्ही साजरा करतो, जे की आमचा हंगाम संपला आणि थोडीशी हातामध्ये दोन पैसे येतात आपल्याकडे आणि पैशाची जर आवक वाढली की मग आपण थोडीशी उसंत म्हणून हे असे पट भरविण्यात येतात.
सर, आपण माजी एका पट कमिटीचे वासेरा गावच्या या प्रसिद्ध पटाचे आपण या पट कमिटीचे अध्यक्ष होतात, तेव्हा काय आपलं म्हणजे तुम्ही जे पट भरवताना त्या समितीतर्फे कशा कशा पद्धतीनं ते पट भरवण्यात आलं होतं त्याबद्दल थोडंसं सांगा.
खरं तर मी वासेरा येथील पट कमिटीचा आता पण अध्यक्ष आहे आणि आत्ताच आमचा नुकताच 18 जानेवारीला पट झालेला आहे. आम्ही पटाचं आयोजन करत असताना आम्हाला अनेक अडचणी येतात. खास करून आमच्याकडे एक गावकऱ्यांची एक जागा नाही पटासाठी, ती एक वन विभागाची जागा आहे. मग त्या वन विभागाच्या जागेमध्ये आम्ही पट भरवत असताना आम्हाला प्रथम वन विभागाकडून NOC मागवून घ्यावं लागते. त्यानंतर पटात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी आम्हाला पोलीस डिपार्टमेंटकडून परवानगी घ्यावं लागते आणि त्याच्या दोन्ही परवानगी मिळाल्यानंतर मग आम्ही त्या जागी 8 ते 15 दिवसापासून ज्या पटाच्या दान असतात त्या दोन्ही दानी साफ करणे, स्वच्छ करणे, जेणेकरून बैलाला कोणतीही इजा होणार नाही यासाठी दोन्ही दानी साफ करून मग आपले जे काही शेतकरी बांधव आहेत ज्यांच्याकडे बैलजोड्या आहेत ते बैलजोड्या तिथे तात्पुरती त्यांची एक काय म्हणतात त्याला तालीम, प्रॅक्टिस, ते प्रॅक्टिस घेतात आणि ते प्रॅक्टिस घेऊन मग 18 जानेवारीच्या दिवशी तिथे जो पट भरते त्या पटामध्ये ते एकमेकाशी पाड लावून आपला जो तुलनात्मक बैलजोडी आहे त्या तुलनात्मक बैलजोडीसोबत पाड लावून दोन्ही जोड्या सोडतात आणि त्याच्यावर बक्षीस पण असते, म्हणजे त्यांचं चॉईसचं बक्षीस असते. ते बक्षीस आम्ही आमच्या मंडळाकडून ठेवलं असते. ते बक्षीस येऊन बैलजोडी मालक चॉईस करतात आणि त्याचं ते बक्षीस काढत असतात. जी जोडी जिंकली त्या जोडीला ते बक्षीस देण्यात येते. आणि खास करून बैलजोडी मालकाला एवढा उत्साह असतो की ती बैलजोडी जिंकल्यानंतर मग तिथून ते वाजत गाजत शिंगलपासून परत त्याच जागेवर वाजत गाजत नाचत घेऊन येतात. आणि पट संपल्यानंतर जर गावातील जोडी असेल तर गावात सुद्धा ते वाजत गाजत आपली बैलजोडी घेऊन जातात. अशा पद्धतीने आमचा हा पटाचा माहोल असतो.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल. आमच्या प्रेक्षकांना आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिली. झाडीपट्टीचा 150 वर्षाचा इतिहास आपण थोडक्या शब्दात मांडलात. त्याच्यानंतर हा जो शंकरपटानिमित्तचा एक विरंगुळा म्हणू शकतो शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा एक महाउत्सव म्हणू शकतो. त्या उत्सवाबद्दल आपण बरीचशी आणि पर्यायभूत माहिती आपण दिली, त्याबद्दल आपले सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.
सर, the मावा तुडतुडा वाईन्स या यूट्यूब चॅनलचं नुकतेच आमचे सबस्क्रायबर 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगू शकाल?
खरं तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की the मावा तुडतुडा वाईन्स हे यूट्यूब चॅनल खूप प्रसिद्ध असं चॅनल आहे आणि त्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ शेअर केले जातात, वेगवेगळे क्लिप्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझी प्रेक्षकांना विनंती आहे की आपण the मावा तुडतुडा वाईन्स हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावा, लाईक करावा आणि फॉलो करावा.
मित्रांनो, आपल्यासोबत जुळले आहेत आमच्या सिंदेवाही तालुक्यातील प्रसिद्ध असे रक्तदाते, ज्यांनी 42 ते 45 वेळा ब्लड डोनेटचा त्यांचा रेकॉर्ड आहे, असे आमचे कपिल मेश्राम सर. सरांना आपण आज शंकरपटामध्ये सरांची भेट झाली, त्यांना विचारूया या शंकरपटाबद्दल. सर, आपल्याला काय वाटते या शंकरपटाबद्दल?
शंकरपट आपला आम्ही या ठिकाणी सिंदेवाही तालुक्यातील कुकळटी या शंकरपटावरती आम्ही आहोत. शंकरपट म्हणजे एक खूप मोठी मेजवानी आणि लोकांसाठी एक विरंगुळा आणि एक मनोरंजनचे केंद्र, त्यानिमित्तानं नाटक. आणि या परिसरामध्ये सिंदेवाही तालुक्यात खूप जानेवारीपासून मकर संक्रांतीपासून शंकरपटाचा माहोल सुरू असतो आणि त्यानिमित्ताने गावोगावी बाहेरगावचे लोक किंवा जिल्ह्याभराचे लोक या ठिकाणी येतात आणि आपला एक जत्रेच्या निमित्तानं एक विरंगुळा करतात आणि शंकरपटानिमित्त बैलजोडीचा थरार पाहायला येतात. या निमित्तानं नाटकाची मेजवानी असते. गावोगावी नाटकाचे आयोजन केले जाते. भरपूर गावामध्ये 2-2 3-3 नाटकाचं आयोजन ते त्या नाटकाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कार्यक्रम नाटक असतात, काही सामाजिक असतात, असे भरपूर नाटकाचे आयोजन केले जाते. आणि लोक या नाटकाला खूप दुरून दुरून लोक रात्री थंडीमध्ये प्रवास करून आपल्या वाहनाने जे मिळेल जसे मिळेल त्या वाहनाने आपण या नाटक पाहण्यासाठी येतात आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. झाडपट्टीमध्ये ही एक चांगला एक या निमित्ताने एक विरंगुळा आणि नातेवाईकांची भेट, त्या निमित्तानं सगळे सोयरे संबंधित लोक सगळे मित्रपरिवार या ठिकाणी एकत्र येतात आणि त्या निमित्ताने गप्पा गोष्टी. या इंटरनेटच्या जमान्यामध्ये सगळे लोक आता मोबाईलच्या काळामध्ये सगळे विसरून चालले, संवाद कमी होत आहे. त्या निमित्ताने हा एक साधन आणि एक जत्रेचं स्वरूप आणि एक शंकरपटानिमित्त खूप एक चांगला मेजवानी लोकांसाठी हे एक चांगलं केंद्र आहे.
धन्यवाद सर. मावा तुडतुडा वाईन्स यूट्यूब चॅनलवरती नेमकं आपण पटामध्ये ही जी दुकान लावता किंवा हा जो व्यवसाय आपण करता त्याबद्दल आपलं काय मत आहे?
कशाबद्दल? या दुकानाबद्दल?
म्हणजे वर्षभरात म्हणजे तुम्ही हा जो व्यवसाय आहे पानपट्टीचा, हा व्यवसाय आपण वर्षभरच करता की नेमकं ह्या सीझन
वर्षभरच आहे दादा आपला हा व्यवसाय, म्हणजे 12 महिने व्यवसाय आपला हा. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा 12 महिने आहे.
नेमका या शंकरपटाच्या निमित्ताने आपण हे जे 4 महिने असतात, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फरवरी, 5 महिने असतात.
हो.
या 5 महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीच्या नंतरचा जो सीझन आहे त्यामुळे याच्यामध्ये आपण विविध गावी वेगवेगळ्या ठिकाणी आपण दुकान लावता का?
हो, वेगवेगळ्या गावला, म्हणजे जसं आता इथं कुकडहेटीला पट आहे, तशावानी पेटगावला राहते, लाडबोरीला राहते, गडबोरीला राहते, उंबरबाईला राहते. अशा ठिकाणी आम्ही वासेरा, शिवनी प्रत्येक ठिकाणी आम्ही दुकान नेत असतो. आणि मूल, गडचिरोली, गोंडपिपरी या ठिकाणी सुद्धा आम्ही दुकान नेत राहतो नाटकावरती.
म्हणजे सकाळी दुकान लावता की सायंकाळी नाटकाच्या वेळेस सुद्धा आपण आपलं दुकान चालू असते
दुकान आपण 4 वाजता लावतो. 4 वाजताचा टाइम राहते आमचा, लावण्याचा सिस्टीम नाही आहे.
सायंकाळचा?
सायंकाळचा, सायंकाळी 4 वाजता दुकान उभी झाली पाहिजेच आपली. म्हणजे दुकान लावायला कशी आम्हाला टाईम लागते, दुकान सजवाले, हे लाईटिंग वगैरे लावतो ना आम्ही, त्याच्यामुळे दुकान सजवायला आम्हाला टाईम लागते.
नाटकाच्या बाहेर सुद्धा आपण दुकान लावता का सर?
नाटकाच्या बाहेर सुद्धा दुकान राहतात आमचे, अशातला काही विषय नाही आहे.
आपलं नाव सांगू शकता?
विजय वसंता पर्वते, राहणार मोठेगाव.
मोठेगाव पासून आज 50-60 किलोमीटरच्या अंतरावर दादाने दुकान लावलेलं आहे. सोबत आहेत, आपल्यासोबत जुळले आहेत आपल्या झाडीपट्टी रंगभूमी वडसाचे नामवंत कलाकार मास्टर गणेश खडसे, आज गणेशदादांची भेट आपल्यासोबत या ठिकाणी झाली आहे नरेश्वर या ठिकाणी, तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, द मावा तुडतुडा वाईन्स यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्याला काही प्रश्न आहेत. वडसा देसाईगंज इथून नाटकांची सुरुवात जे होते त्या नाटकांचा आपला अनुभव कसा आहे ते आमच्या प्रेक्षकांना थोडंसं शेअर करू शकता का?
सर्वप्रथम मला एवढं सांगायचं आहे की झाडीपट्टीची सुरुवात 150 वर्षापूर्वी अगोदर झालेली आहे आणि नाटकांचा अनुभव म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं झाडीपट्टी रंगभूमी ही आमच्यासारख्या कलाकारांना जगवते, ती आमची आई आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. आणि महत्त्वाचं आमच्या झाडीपट्टीच्या नाटकांमुळे कुठल्याही सणासुदीला किंवा मंडईनिमित्ताने जे नाटकं घेतात ना, त्या प्रोग्राममुळे आपला शेतकरी चांगल्या प्रमाणे त्याचा फायदा घेत असतो आणि मनोरंजनाचं एक साधन म्हणून आणि सर्व कलाकारांचा व्यवसाय म्हणून ह्या नाट्यरंगभूम्यां उभ्या झालेल्या आहेत.
झाडीपट्टीचा प्रेक्षक जो आहे हा इतर प्रेक्षकांपेक्षा वेगळा कसा आहे किंवा त्यांचा त्या प्रेक्षकांचा अनुभव आपल्याविषयी कसा आहे?
झाडीपट्टीचा प्रेक्षक वेगळा आहे असंही मला वाटत नाही किंवा इतर प्रेक्षक कसे आहेत, पण पुणे मुंबईपेक्षा आपल्या ज्या झाडीपट्टीमध्ये नाटकांचं प्रयोजन केलं जातं त्या झाडीपट्टीच्या प्रेक्षकांमध्ये एक कलाकारांबद्दल आपुलकी आणि महत्त्वाचं प्रबोधनाच्या माध्यमातून आपला झाडीपट्टीचा प्रेक्षक आतुरतेनं बसतो आहे आणि त्याचा आस्वाद घेत असतो.
झाडीपट्टीच्या नाटकामध्ये एक प्रबोधनाचा मार्ग या ठिकाणी असतो हे नक्कीच आहे. दादा, आपण एकाच रात्री दोन प्रयोग जेव्हा जेव्हा असतात तेव्हा आपली धावपळ कशी होते किंवा त्या त्या दिवशीचा तुमचा काय अनुभव आहे? कारण तुम्हाला जवळपास 20 वर्षाचा अनुभव आहे. आम्ही तुम्हाला बघत आलो आहे, बघतो आहे, बघत राहू. आम्ही तुम्हाला 20 वर्षापासून बघत आहे की एक आमच्या गावाजवळचा गणेश खडसे नावाचा माणूस एक नामवंत कलाकार म्हणून उदयास येतो. एका रात्री दोन दोन नाटकांचा तुमचा जो अनुभव आहे त्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल आमच्या प्रेक्षकाला?
एका रात्रीमध्ये दोन दोन जेव्हा नाटकांचे प्रयोग होतात त्यावेळेस खूप धावपळ होतो आणि मला तरी वाटते मिनिमम 5 ते 10च्या किलोमीटरच्या आत जर नाटकं होत असतील तर बरं, नाहीतर खूप काही कलाकारांची तारांबळ उडत असते आणि एक तारेवरची कसरत असते ती. आणि ती कसरत करताना खरंच माणसाला असं वाटतं की कलाकार हा कलाकार नसून महत्त्वाचं प्रेक्षकांना प्रेम देणारा आणि खरा प्रबोधनकार आहे, म्हणून तो धावपळ करून दुसरा प्रयोग अटेंड करतो.
नक्कीच नक्कीच दादा, कलाकार नुसता कलाकार नसून हा एक सामाजिक प्रबोधन करणारा प्रबोधनकार आहे, असं गणेश दादांचं म्हणणं आहे कलाकारांविषयी, कारण ते स्वतः एक कलाकार आहेत. कलाकार नसून ते एक प्रबोधनकार आहेत असं आपण म्हणूया. भेटूया नेक्स्ट. काही झाडीपट्टीतील नामवंत कलाकार, त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगू शकता आमच्या प्रेक्षकांना?
राजेश बशीशंकर. तसं माझ्या नाट्यक्षेत्रामध्ये नाव दिलं आहे बी राजेश.
बी राजेश. नमस्कार सर, आपलं नाव सांगू शकता?
माझं नाव मिलिंद आनंदराव बसेशंकर.
सर
मी मनोज मुरलीधर कोरडे मूल.
<clears throat> आज आमच्या या कुकडहिडीच्या पटामध्ये आपण आलात, या पटाविषयी आपलं काय म्हणणं आहे या शंकरपटाविषयी?
शंकरपटाचं नाव ऐकलं होतं मी, पण प्रत्यक्षात पाहिला नव्हता. आता नाटकामध्ये इकडे यायचं आम्ही, पण आज असा प्रसंग आला की हा पाहायला मिळत आहे. खरोखरच खूप म्हणजे समाधान वाटते आणि खरोखर ग्रामीणमध्ये कौतुक करण्यासारखंच आहे इथलं पण.
सर, आपण एक कलाकार म्हणून जो या झाडीपट्टीतला जो मेन ठिकाण आहे वडसा देसाईगंज, इथला जो प्रवास सुरू होतो, इथं जो तालीम सुरू असते किंवा या नाटकांच्या प्रवासाबद्दल आपण काय सांगू शकाल आमच्या प्रेक्षकांना?
तसं प्रवास कसा, नाट्यक्षेत्रात ज्यांना आवड आहे, त्या आवडी ज्या लोकांना आवड आहे त्यांच्यासाठी एक वडसा म्हणजे कसं आहे का तुम्हाला एक तिथून तुम्हाला समोर जाण्याचा एक मार्ग आहे. तो जोडी सुटली आहे, तो एक तुम्हाला मार्ग आहे आणि ज्यांच्यात टॅलेंट आहे त्या टॅलेंटसाठी समोर जाण्यासाठी तो तुम्हाला मार्ग आहे. ज्याच्यात कला आहे तो कलाकार समोर तिथून जाऊ शकते. त्यांना तो मेन पाया दिला आहे. आधीतून ज्यांची एक कर्तृत्व चांगले आहे, ज्याची मेहनत आहे, मेहनत कराल तर तुम्हाला तिथून तुम्हाला समोर जाता येणार. तर तो एक चांगला स्थान आहे तिथून वडसाच्या म्हणजे.
मित्रांनो, हॉलिवूड, बॉलिवूड आणि झॉलिवूड, झालीवूड हा आमच्या वडसा देसाईगंजचा एक महत्त्वाचा भाग आहे. सर, मी आपल्याला पुन्हा एक प्रश्न विचारू इच्छितो की आपण आजपर्यंत अनेक नाटकं केली आहेत, झाडीपट्टीतले नाटकं केली आहेत, पण इतर नाटकांपेक्षा, इतर प्रेक्षकांपेक्षा या झाडीपट्टीतला, या पूर्व विदर्भातले जे 4 जिल्हे आहेत, या झाडीपट्टीतला प्रेक्षक वेगळा कसा आहे हे थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता पहा, झाडीपट्टीच्या ज्या नाटकं असतात त्या फुल नाईट असतात आणि जे मुंबईच्या किंवा नवरगावच्या तुम्ही नाटकं बघा त्या 3 तासाच्या असतात. तर कसं आहे की आपला खेड्यातला जो ग्रामीण व्यक्ती आहे तो कसा दिवसभर आपले काम करून सायंकाळच्या वेळेस नाटक बघायला जातो आणि त्या गावी गेल्यानंतर तो पूर्ण नाटक तिथं बघत असतो. आणि बाकीच्या नाटकांच्या कसं असते, त्यांचे त्या 3 तासाच्या नाटक असल्यामुळे त्यांच्या तो खोळंब बनवतो, 3 तास झाल्यानंतर तो कुठं जावं, तो एक त्यांचा प्रॉब्लेम येते. आणि आपल्या झाडीपट्टीच्या नाटकात, ज्या वर्षाच्या ज्या नाटकात त्यांच्यात कसं असते की त्याला फुल नाईट नाटकं करायला मिळतात. आणि नाटकं कशी असतात, त्यांच्यात दर्जेदारच असतात नाटकं, लोकांना जो पाहिजे त्याच्यात जसं <clears throat> संगीत म्हणा, तुम्हाला कॉमेडी म्हणा, त्याच्यात काही शिकण्यासारखं पारिवारिक नाटकं असतात, सगळं काही त्याच्यात असते. त्याच्यामध्ये मनोरंजन पण होतं तुमच्या आणि एक काही तुम्हाला त्यातून शिकायला पण मिळत असते तिथे.
झाडीपट्टीतले नाटकं नुसते नाटकच नसून प्रबोधनाचा एक मार्ग आहे या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलं आहे. सर, पुन्हा माझा एक प्रश्न आहे, आपण एक कलाकार म्हणून जेव्हा तुमचे एकाच रात्र दोन प्रयोग असतात तेव्हा तुमची तारांबळ कशी उडते, याचा अनुभव तुम्हाला असेलच.
तसं नाही, कसं असते, अजूनपर्यंत तसा प्रसंग माझ्यावरती आलेला नाही, त्याच्यामुळे मी विशेष त्यात काही बोलू शकणार नाही. आता त्याच्यात कसं आहे, ते तारांबळ तर होणेच आहे, कारण एक प्रयोग जर दोन ठिकाणी तो जर करत असेल, एक कलाकार जर दोन स्टेजवरती कार्य करून जर करत असेल तर तारांबळ तर होणेच आहे, यात काही सांगण्यासारखं असं काहीच नाही. पण त्यासाठी पण त्यात तेवढं हिंमत पाहिजे करण्यासारखी, हां, त्यासाठी सेटिंग करावं लागतं, बऱ्याच काही गोष्टी होतात, प्रत्येक कलाकार नाही करू शकत त्याच्यात.
पण तरीही कलावंत त्या भूमिकेला न्याय देतो, याचा अर्थ असा की झाडीपट्टी रंगभूमीतली जी कला आहे, ज्या कलेसाठी तो कलाकार जगतो आहे त्या कलेला, त्या मायेला न्याय देणे हे त्याचं परम कर्तव्य आहे.
देतो देतो देतो.
या ठिकाणी या पद्धतीनं आपण समजू शकतो.
चॅनल आहे द मावा तुडतुडा vines, यांना लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सुद्धा सांगा, लोकांना सांगा की यांच्या यूट्यूबला साथ द्या, जेणेकरून यांचा पण यूट्यूबचा चॅनल चांगला चालला पाहिजे. आपल्या परिसरातील यूट्यूब चॅनल आहे, अवश्य सपोर्ट करा.